मानेनगर प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयातर्फे रासबिहारी स्कूलजवळील मानेनगर येथील पंडित दीनदयाळ उपाध्याय गार्डनमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम दिनांक 19 जानेवारी रोजी संपन्न झाला. कार्यक्रमात प्रमुख वक्ता म्हणून वरिष्ठ राजयोग शिक्षिका ब्रह्माकुमारी वीणा दिदी, प्रमुख पाहुणे म्हणून ब्रह्माकुमारी पुष्पा दिदी, तर निमंत्रक म्हणून नगरसेविका प्रियंका माने उपस्थित होत्या. राजयोगिनी ब्रह्माकुमारी वीणा दिदी यांनी उपस्थित महिलांना हळदी कुंकूचे महत्त्व स्पष्ट करत आपल्यातील मूल्य जागृती किती महत्त्वाची आहे हे सोदाहरण स्पष्ट केले. दीदींनी सांगितले की आत्मस्मृतीची टिकली किंवा कुंकू हे सौभाग्याचे लेणे आहे. आपण आत्मस्मृतीमध्ये टिकून राहिल्यास कुठल्याही प्रकारचे विकार आपल्यात प्रवेश करू शकत नाही. त्यामुळे आपले जीवन सुखी, संपन्न व विकारमुक्त होते. जीवनात सुख, शांती, नातेसंबंधामध्ये सुस्वरता येते. हळदी कुंकू सोबतच प्रत्येकाने आत्मस्थिती जागृत करण्यासाठी ब्रह्माकुमारी संस्थेचा साप्ताहिक कोर्स करणे गरजेचे आहे, असे सुद्धा वीणा दिदींनी स्पष्ट केले. राजयोगिनी ब्रह्माकुमारी पुष्पा दिदी यांनी महिलांच्या उन्नतीसाठी राजयोगा मेडिटेशन किती महत्त्वाचं आहे हे स्पष्ट केले. स्वतःला इंद्रियांच्या गुलामगिरीतून मुक्त करून आत्ममुक्तीमध्ये टिकून आध्यात्मिक उन्नतीच्या मार्गाने अग्रेसर होण्यासाठी राजयोग मेडिटेशन अतिशय महत्त्वाचा आहे व प्रत्येक महिलेने हा राजयोग मेडिटेशन करणे खूप गरजेचे आहे, असे प्रतिपादन केले. यापूर्वी 2 महिन्यांपासून सर्व उपस्थित महिला या डॉक्टर कापडणीस यांच्या प्रेरणेने म्युझिकल योगा सकाळ संध्याकाळ या गार्डनमध्ये करत होते. यामुळे महिलांमध्ये राजयोग शिकण्याची प्रेरणा निर्माण झाली, असे राजयोगिनी ब्रह्माकुमारी पुष्पादिदी यांनी याप्रसंगी सांगितले. परिसरातील सर्वांच्या सहयोगी व जननायक नगरसेविका प्रियंका माने यांनी ब्रह्माकुमारी संस्थेतर्फे चालत असलेला म्युझिकल योगा हा उपक्रम शरीरासोबतच मनाला सुद्धा स्वास्थ्य देणारा आहे. अशा प्रकारचे उपक्रम परिसरातील ठिकठिकाणी घेण्याचा मानस माने यांनी याप्रसंगी व्यक्त केला. कार्यक्रमात महिलांना ईश्वरीय भेटवस्तू वाण म्हणून देण्यात आली. सर्व महिलांनी हळदी कुंकू देऊन आपल्या आंतरिक गुणांची ओळख करून दिली. अशा प्रकारचे कार्यक्रम या गार्डनमध्ये नियमित घ्यावे, असेही महिलांनी भावदार काढले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी वंदना पाटील, अस्मिता कुलकर्णी, लता धकाते, ज्योती देवरे, अश्विनी देशमुख, कल्पना अहिरराव, मनीषा लाटे इत्यादी महिला भगिनींनी अथक परिश्रम घेतले.